जाधवांची कन्या भोसलेंची सून, जाधवांची कन्या भोसलेंची सून, शिवबाची माता, भाग्य कोणते अजून, भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्यात हिंदवी स्वराज्यात पताका नव्हे अभिमानानं डोलते, ते लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. आई आई आमचा जन्म जाधवांच्या घरी झाला तेव्हा आनंदाने दारादारात रांगोळी काढल्या गेली, तोरणे बांधली गेली, हत्तीवरून साखर वाटण्यात आली आणि आमचे नाव जिजा असे ठेवले. आईच्या इच्छेखातर आम्ही सहा भाषा शिकलो. शिवराय हे आमचे सर्वात धक धाकटे रक्त. अतिशय कठीण परिस्थितीमध्ये आम्ही शिवरायांना घडी घडविले. अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय, घरातली माय. अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय, घरातली माय यांच्याकडे जर कोणी वाकड्या नजरेने बघितले तर त्याची कै करू नका, ही शिकवण आम्ही शिवराजांना दिली. आम्ही पाहिलेले स्वराज्य स्वप्न ते त्यांनी पूर्ण केले. यांच्याविषयी जेव्हा बोलले जाते, एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती जगाची, ची पर्वा नव्हती परिणामाची, साथ होती आई भवानी व आई भवानी व जिजामाताची, आई भवानी व जिजामाताची. म्हणूनच म्हणतात जय शिवानी जय भवा जय शिवाजी जय भवानी. मैं मैं मेरे मैं दुनिया की सबसे बड़ी योद्धा हूँ, मैं प्यार से और धन्यवाद.